मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी शासनानं काही अटी आणि नियम शिथिल केले आहेत. त्यानुसार आता एकतीस ऑगस्ट पर्यंत योजनेसाठी अर्ज स्वीकारता येणार आहे.
त्यामुळे महिलांनी कागदपत्रे दाखले मिळवण्यासाठी गर्दी करू नये. सर्व पात्र महिलांना लाभ देण्यासाठी प्रशासनाची यंत्रणा सज्ज आहे. महिलांचे अर्ज हे त्यांच्या गावातच स्वीकारले जाणार आहे, असे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलबजावणी संदर्भात शासनाने काही नियम व अटी बदल केले, याबाबत माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन सभागृहात पत्रकारांना संबोधित करण्यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना हे यावेळी उपस्थित होते. माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला. यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली होती. महिलांकडे आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, दोन मतदान ओळखपत्र, तीन शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, चार जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. या योजनेसाठी पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांच्या वयोगट एकवीस ते साठ वर्षाऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आला. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर त्याच्या पतीचा जन्मदाखला आणि शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरता येणार आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.